हे पूर्ण जे शेत आहे हे अगोदर पूर्ण पडक होतं, या ठिकाणी काहीच नव्हतं. पण नंतर मी ह्या तलावामधला गाळ टाकून पूर्ण शेत डेव्हलप केलं. जवळपास 16 लाख रुपये खर्च केला. विहिरीला 8 लाख रुपये आणि शेताला एक 5-6 लाख रुपये. तर त्यामध्ये मी हा टरबूज घेतला निर्मल कंपनीचा. आज जवळपास हा 4.5-5 किलोचा आहे आणि हा टेम्पो आज मी गाडी भरून देत आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण असं पपई घेऊन, 15 नंबर पपईची व्हरायटी आहे, पपई घेऊन त्यामध्ये आंतरपीक म्हणून टरबूज घ्यावं आणि नोकरीच्या पाठीमागं न लागता काहीतरी सुधारित शेती करावी. बरेच लोक असे म्हणतात की शेतीमध्ये काही शिल्लक राहत नाही, पण सुधारित शेती केल्याच्या नंतर त्यामध्ये प्रॉफिट आहे. केल्याशिवाय कळत नाही, अगोदर केलंच पाहिजे. आणि रोजगार मागणारे नाही तर रोजगार देणारे बना. सुधारित शेती करा आणि आपलं आयुष्य उज्ज्वल करा. धन्यवाद.